नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या nagpanchami. जाणून घ्या या दिवशी काय करावं आणि काय करू नये, पूजा कशी करावी. hindu धर्मात श्रावण हा व्रतवैकल्पाचा महिना मानला जातो. या महिन्यात बरेच सण येतात. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे nagpanchami. nagpanchami हा सण नागदेवतेला समर्पित असतो. चला तर मग जाणून घेऊया या दिवशी काय करावं आणि काय करू नये त्याबद्दल. या दिवशी घरात परंपरेने काही गोष्टी केल्या जातात, काही गोष्टी टाळल्या देखील जातात. यामागे कारण काय याचा धार्मिक आणि शास्त्रीयदृष्ट्या आढावा घेऊया. श्रावणातील शुक्ल पक्षातील पंचमीला हा सण साजरा करतात. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने जीवनातील संकट दूर होतात. nag हा भगवान शिवांचा गण मानला जातो, त्यामुळे त्याची पूजा केल्याने भगवान शिवांचाही आशीर्वाद मिळतो. या दिवशी शिवलिंगावर रुद्राभिषेक करणंही शुभ मानलं जातं. तसेच कालसर्प दोष असलेल्यांना या दिवशी पूजा केल्याने समाधान लाभतं. या दिवशी काय करावे? नागपंचमीच्या दिवशी महादेवांसोबत नागदेवतेची देखील पूजा करावी. mahadev आणि नागदेवतेची प्रार्थना करावी. सकाळी लवकर उठून घराजवळ कुठे नागदेवतेचे मंदिर असेल तर तेथे जाऊन नागदेवतेची पूजा करावी किंवा घरीच नागदेवतेच्या प्रतिमेची पूजा केली तरी देखील चालते. पूजेसाठी एक चौरंग किंवा पाटावर स्वच्छ कापड पसरावा, त्यावर नागदेवतेची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. नागदेवतेला दूध, मध, लाया, फळे यांचा नैवेद्य दाखवावा. नागदेवतेची आरती करावी. शक्य असल्यास नागपंचमीची कथा वाचावी किंवा ऐकावी. नागपंचमीला उपवास करणे शुभ मानले जाते. घरात सुख, शांती आणि समृद्धीसाठी नागदेवतेकडे प्रार्थना करावी. नागदेवतेची पूजा केल्याने नागदेवतेचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहतो. नागपंचमीची पूजा केल्याने कालसर्पदोषाचा नकारात्मक प्रभाव देखील कमी होतो. अशी देखील एक मान्यता आहे की या दिवशी केवळ उकडलेलंच अन्न खावं. यामागे अनेक कारणे आहेत. श्रावण हा महिना पावसाळ्यात येतो. पावसाळ्यामध्ये तुमची रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली असते. उकडलेलं अन्न हे पचनासाठी हलकं असतं, त्यामुळे या दिवशी उकडलेलं अन्नच खावं अशी मान्यता आहे.
या सणासोबत आणखी एक प्रथा जोडली गेली आहे, ती म्हणजे या दिवशी झोके बांधले जातात. शहरी भागात ही प्रथा काहीशी लोप पावली असली तरी देखील ग्रामीण भागामध्ये आजही सर्वत्र मोठ्या उत्साहात नागपंचमीच्या दिवशी झोके बांधले जातात. या सणाला विवाहित महिला आपल्या माहेरी येतात. या महिला झोका खेळण्याचा आनंद घेतात. ही प्रथा आजही ग्रामीण भागामध्ये सुरू आहे. नागपंचमीच्या दिवशी काय करू नये? या दिवशी नागांना त्रास होईल असे कोणतेही काम करू नये. चुलीवर तवा किंवा कढई ठेवून काहीही भाजणे किंवा तळणे टाळावे. कोणाची हिंसा करू नये. जमीन खणू नये. धारदार वस्तूंचा वापर टाळावा. पावसाळ्यात काही ठिकाणी nag, साप यांची विश्रांती स्थाने असतात. अनावधानाने आपल्याकडून त्यांना इजा होऊ नये म्हणून सावधगिरी बाळगण्याच्या दृष्टीने हा नियम आखला असावा. ही सावधगिरी पावसाळा संपेपर्यंत बाळगायची असते. तसेच या दिवशी शेतकामाला देखील सुट्टी असते. नागपंचमीची कथा जाणून घेऊया. एकदा एक शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फाळ नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मरतात. बाहेरून आलेल्या नागिनीला आपली पिल्ले मेल्याचे पाहून खूप राग येतो. त्या रागाच्या भरात ती शेतकऱ्याला व त्याच्या बायको मुलांसह सर्वांना दंश करून मारते. त्या शेतकऱ्याचे एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी तिच्या घरी पोहोचते. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदन गंधाने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूधलायांचा नैवेद्य पूजेतल्या नागाला दाखवला. तिची ती भक्ती पाहून नागिनीचा राग शांत झाला. ती स्वतः ते दूध प्याली. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आईवडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत केले. या कथेवरून असे कळते की आपली संस्कृती प्रत्येक जीवाचा आदर करायला शिकवते. यासाठीच नागपंचमीच्या दिवशी चिरणे, भाजणे, तळणे, खोदणे इत्यादी कामे टाळली जातात. तरी देखील हा सण असल्यामुळे मोदक, पुरणपोळी, दिंड किंवा पातोळ्या यासारखे पदार्थ त्या दिवशी किंवा आदल्या दिवशी करून त्यांचा नैवेद्य दाखवला जातो. nagpanchami हा सण सापांबद्दल आदर व्यक्त करण्याचा दिवस आहे. सापांना देव मानले जाते आणि त्यांची पूजा केली जाते. त्यामुळे या दिवशी साप किंवा इतर कोणत्याही जीवांना इजा पोहोचेल असे कोणतेही काम करणे टाळले पाहिजे.
मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.